आकाशवाणी MUMBai. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. तंबाखू आणि तत्सम वस्तूंवर अतिरिक्त उत्पादन शुल्क लादणाऱ्या विधेयकाला संसदेची मंजुरी. महसूल विभागाच्या वेबसाईटवरून पंधरा रुपयात काढता येणार डिजिटल सातबारा. संभाव्य दुबार मतदारांचा काटेकोर शोध घेण्याचे राज्य निवडणूक आयुक्तांचे महापालिकांना आदेश. आणि चौसष्टाव्या MAHARASHTRA राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेचे विविध केंद्रांवरचे निकाल जाहीर. केंद्रीय उत्पादन शुल्क सुधारणा विधेयकाला आज संसदेची मंजुरी मिळाली. यामुळे तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांवर जीएसटी अधिभार रद्द झाल्यावर अतिरिक्त उत्पादन शुल्क लादण्याचा मार्ग मोकळा होईल. सिगारेटवर अतिरिक्त शुल्क लादल्यानंतर मिळणारा अतिरिक्त महसूल वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार राज्यांनाही दिला जाईल, असं आश्वासन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत या विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना दिलं. अधिकाधिक शेतकऱ्यांनी तंबाखूऐवजी इतर पिकांची लागवड करावी यासाठी सरकारनं विविध योजना आणल्या आहेत. यामुळे Maharashtra सह विविध राज्यांमधल्या शेतकऱ्यांनी एक लाख हेक्टरहून अधिक जागेवर इतर पिकं लावायला सुरुवात केल्याचं त्या म्हणाल्या. लोकसभेत आज आरोग्य आणि राष्ट्रीय सुरक्षा अधिभार विधेयकावर चर्चा झाली. पान मसाला आणि इतर जीवनावश्यक वस्तूंवर हा अधिभार लावण्याचा सरकारचा विचार आहे. यातून येणारा महसूल आरोग्य योजनांवर खर्च करण्यासाठी राज्यांनाही दिला जाईल. महसूल विभागाच्या Bhulekh dot Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवरून डिजिटल स्वरूपात सातबारा काढता येणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश सर्व संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. डिजिटल स्वाक्षरीनं मिळणारा गाव नमुना सातबारा, आठ अ आणि फेरफार उतारे हे सर्व शासकीय, निमशासकीय तसंच बँकिंग, कर्जप्रक्रिया, न्यायालयीन कामकाजासाठी पूर्णपणे वैध असतील. यासाठी पंधरा रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा अनुग्रह योजनेचा लाभ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. महाडीबीटी पोर्टल शेतकऱ्यांना ही मदत तात्काळ मिळणार असल्याची माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. पूर्वी ऑफलाईन स्वीकारल्या जाणाऱ्या अर्जाची प्रक्रिया आता पूर्णपणे डिजिटल करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. या अंतर्गत चालू आर्थिक वर्षात चार हजार तीनशे एकोणसाठ लाभार्थ्यांना अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणीस लाख रुपयांचं वाटप झालं आहे. शेतीत काम करताना होणाऱ्या अपघातांमुळे मृत्यू किंवा अपंगत्व आलेल्या शेतकऱ्यांना या योजनेतून अनुदान दिलं जातं. या योजनेत शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू झाला तर दोन लाख रुपये, एक डोळा किंवा एक अवयव कायमस्वरूपी निकामी झाला तर एक लाख रुपयांची मदत दिली जाते.
महानगरपालिका निवडणुकांच्या मतदार याद्यांमधल्या संभाव्य दुबार मतदारांचा काटेकोर शोध घेण्याचे आदेश राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिले आहेत. राज्यातल्या सर्व महानगरपालिका आयुक्तांची आज दूरस्थ पद्धतीनं बैठक घेण्यात आली. या बैठकीत वाघमारे यांनी हे आदेश दिले. प्रारूप मतदार याद्यांवरच्या हरकती आणि सूचनांची पडताळणी करून वेळेवर निपटारा करावा. प्रभागनिहाय मतदार यादी तयार करताना झालेल्या चुका निदर्शनाला आल्या तर तक्रारींची वाट न पाहता त्या दुरुस्त कराव्यात, असे निर्देशही आयुक्तांनी दिले. दुबार नाव असलेल्या मतदारांना आवाहन करून त्यांच्याकडून विहित नमुन्यात अर्ज भरून घ्यावा. तसंच आवाहनाला प्रतिसाद न देणाऱ्या मतदारांकडून मतदानाच्या दिवशी हमीपत्र लिहून घ्यावं, असे निर्देशही वाघमारे यांनी दिले. देशात यंदा तीनशे पंधरा लाख टन साखर निर्मितीचा अंदाज राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघानं वर्तवला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी त्रेपन्न लाख टन जास्त उत्पादन होणार आहे. अतिरिक्त साखर गोदामात पडून राहू नये यासाठी दहा लाख टन साखर निर्यातीला परवानगी द्यावी, अशी मागणी साखर महासंघानं केंद्र सरकारकडे केली आहे. प्रलंबित प्रश्न मार्गी लागावेत यासाठी राज्यभरातल्या बाजार समित्या उद्या बंद राहणार आहेत. MAHARASHTRA राज्य व्यापारी कृती समितीच्या वतीनं हा बंद पुकारण्यात आला आहे. बाजार समिती कायदा कालबाह्य झाल्यामुळे बाजार समिती कायदाच रद्द करून सर्वांना व्यापाराची खुली परवानगी द्यावी, कृषी उत्पन्न बाजार समिती आकारत असलेला सेस रद्द करावा, अशा व्यापाऱ्यांच्या मागण्या आहेत. MUMBAI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील मसाला आणि दाणा मार्केट उद्या बंद राहणार आहे, तर कांदा, बटाटा आणि भाजीपाला मार्केट सुरू राहणार असल्याची माहिती व्यापार प्रतिनिधींनी दिली. सोलापूरसह जिल्ह्यातल्या अकरा बाजार समित्यांमधले सुमारे सहा हजार व्यापारी या बंदमध्ये सहभागी होणार आहेत, अशी माहिती भुसार आडत व्यापारी संघानं दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. चौसष्टाव्या MAHARASHTRA राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेचे विविध विभागांमधले निकाल जाहीर झाले आहेत. या स्पर्धेत MUMBAI केंद्रातून ती ती आणि ती या नाटकाला प्रथम पारितोषिक जाहीर झालं आहे. नाशिक केंद्रातून काळाच्या पंजातून या नाटकाला, सांगली केंद्रातून तिचे संदर्भ नसलेली गोष्ट या नाटकाला, तर लातूर विभागातून दास्तान या नाटकाला प्रथम पारितोषिक मिळालं आहे. सिंधुदुर्ग केंद्रातून सूनबाई तोऱ्यात या नाटकाला, सातारा केंद्रातून पोकळ घिस्सा या नाटकाला, तर नांदेड केंद्रातून संपूर्ण या नाटकाला प्रथम पारितोषिक जाहीर झालं आहे. चंद्रपूर केंद्रातून तांडा या नाटकाला, अमरावती केंद्र नाटकाला, तर पिंपरी चिंचवड केंद्रातून सखा या नाटकाला प्रथम क्रमांक मिळाला आहे.
शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या सौर पॅनल्स आणि कृषी पंप असा संपूर्ण संच देण्याच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत राज्यानं विश्वविक्रम केला आहे. महावितरणनं एकाच महिन्यात पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर कृषी पंप स्थापन करण्याचा उच्चांक केला आहे. या विश्वविक्रमाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. गिनीज बुकतर्फे विश्वविक्रम प्रमाणपत्र प्रदान सोहळा उद्या सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजीनगरात ऑरिक सिटी मैदानावर आयोजित केला आहे. तेविसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन थोड्याच वेळापूर्वी नवी दिल्लीत पोहोचले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. त्यापूर्वी दोन्ही देशांच्या संरक्षण, अर्थ आणि व्यापार मंत्र्यांमध्ये आज नवी दिल्लीत शिष्टमंडळस्तरीय चर्चा झाली. दत्तजयंतीच्या निमित्तानं नंदुरबार जिल्ह्यातल्या प्रसिद्ध सारंगखेडा इथल्या एकमुखी दत्त मंदिरात आज भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. या यात्रोत्सवात घोडे बाजारासोबतच शेती आणि गृहोपयोगी साहित्याचा मोठा बाजार भरतो. या ठिकाणच्या घोडे बाजाराला चालना देण्यासाठी इथं चेतक उत्सवाचं आयोजन गेल्या काही वर्षांपासून केलं जात आहे. मध्य रेल्वेवरच्या तेरा दुरांतो, वंदे भारत आणि राजधानी गाड्यांमधल्या तात्काळ तिकिटांच्या आरक्षणासाठी शनिवारपासून ओटीपी आवश्यक असेल. तिकीट खिडकी किंवा I R C T सीवरून ticket आरक्षित करताना दिलेल्या मोबाईलवर ओटीपी पाठवला जाईल. त्याची पडताळणी झाल्यावर तात्काळ तिकीट काढता येईल. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि पात्र प्रवाशांनाच तात्काळ तिकीट मिळेल, असं मध्य रेल्वेनं म्हटलं आहे. भारतीय डाक विभागानं नागरिकांची पत्रं आणि पार्सल जलद गतीनं पोचवण्यासाठी आपल्या ताफ्यात दोनशे इलेक्ट्रिक दुचाकींचा समावेश केला आहे. आज MUMBAI च्या चकाला इथल्या पोस्ट ऑफिसमध्ये या सेवेचा प्रारंभ करण्यात आला. या इलेक्ट्रिक दुचाकींच्या माध्यमातून जीपीओ, चकाला, शीव, दादर आणि काळबादेवी इथल्या पोस्ट ऑफिसमधून या भागातली सर्व प्रकारची पत्रं आणि पार्सल पोचवण्यात येणार आहेत. भारतीय मानक ब्युरोच्या MUMBAI शाखेनं आज अंधेरी उपनगराच्या पश्चिम भागात एका दुकानावर छापा टाकून प्रमाणित नसलेले चौसष्ट अडॉप्टर्स जप्त केले. मानक चिन्हांचा गैरवापर होत असल्याची माहिती मिळाल्यावर छापा टाकण्यात आला. न्यूमोनिया प्रतिबंधासाठी रत्नागिरी जिल्ह्यात बारा नोव्हेंबर पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी सव्वीस या कालावधीत सास ही मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत आरोग्य कर्मचारी आणि आशा स्वयंसेविका घरोघरी भेट देऊन पाच वर्ष वयोगटातल्या बालकांची आरोग्य तपासणी करणार आहेत. न्यूमोनियाची लक्षणं आढळली तर त्या व्यक्तीला ताबडतोब प्राथमिक उपचार आणि आरोग्यसेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. हवामान. गेल्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट झाली. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. तंबाखू आणि तत्सम वस्तूंवर अतिरिक्त उत्पादन शुल्क लादणाऱ्या विधेयकाला संसदेची मंजुरी. महसूल विभागाच्या वेबसाईटवरून पंधरा रुपयात काढता येणार डिजिटल सातबारा. संभाव्य दुबार मतदारांचा काटेकोर शोध घेण्याचे राज्य निवडणूक आयुक्तांचे महापालिकांना आदेश. आणि चौसष्टाव्या MAHARASHTRA राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेचे विविध केंद्रांवरचे निकाल जाहीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आमचा यानंतरचा कार्यक्रम.
आकाशवाणी अस्मिता कानी गुंजता वाटे धन्यता मनोरंजन ज्ञान विज्ञान मनोरंजन ज्ञान विज्ञान बातम्या मुलाखत.